नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कधी मिळणार PM किसान योजनेचा 16 हप्ता? तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देशातील गरीब शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी उद्देशानं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत देशातील शेतकऱ्यांना 15व्या हप्त्याचे वाटप करण्यात आलेले आहे. प्रत्येक 4 महिन्याला 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. असे वर्षभरात या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. दरम्यान शेतकऱ्यांना 16 हप्ता कधी मिळणार याबाबत सध्या चर्चा सुरू झाली आहे. तर आपण सविस्तर बातमी माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्र सरकार फेब्रुवारी 2024 ते मार्च 2024 दरम्यान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 16 हप्ता जारी करण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सरकारने 15 नोव्हेंबर 2023 रोजी योजनेचा 15वा हप्ता जारी केला होता. PM किसान योजनेअंतर्गत सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपयांच्या 3 समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 6000 रुपयांचा आर्थिक लाभ दिला जातो. PM किसान ही केंद्र सरकारची योजना आहे, जी देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना, कुटुंबांना शेती आणि संबंधित कामासाठी तसेच घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी मदत देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांचे ज्यांच्या नावावर शेतीयोग्य जमीन आहे ते योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यास पात्र आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर महिन्यात 80 दशलक्षाहून अधिक शेतकऱ्यांना 18,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या योजना व 15वा हप्ता जारी केला होता. यापूर्वी सरकारनं 14व्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना 2.62 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.